शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Dudhutpadak Shetkari कष्ट करून गाई म्हशींचं दूध उत्पादन घेतो आणि ते डेअरीपर्यंत पोहोचवतो, परंतु डेऱ्यांमधील काही लोक दुधात भेसळ करतात. हे दूध लहान मोठे सर्व पितात. या भेसळयुक्त दुधामुळे त्यांच्या आरोग्याला क्षती पोहोचण्याची शक्यता असते. यामुळे राज्य सरकारने याला आळा घालण्यासाठी भेसळ करणाऱ्याला फाशी द्यावी असा कायदा केला आहे. हा कायदा केंद्राकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सोमवारी विधानसभेत दिली.
महोदय, सन्माननीय राम कदम साहेबांनी इथे एक मुद्दा उपस्थित केला. मला सभागृहाची एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. एक गोष्ट आम्हालाही सगळ्यांना मान्यच आहे की दूध उत्पादक शेतकरी कष्ट करून गाईच्या म्हशीच्या सडातनं दूध काढतो आणि तो दूध घालतो आणि त्याच्यातनं त्यांचं कुटुंब चालतं. त्याच्यामध्ये भेसळ अजिबात होता कामा नये. परंतु ज्या डेऱ्या आहेत, ज्या दूध कलेक्शन करतात, त्याच्यातले काही लोक एवढे पोचलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कधी कधी असं कानावर येतं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी युरिया टाकलाय, साखर टाकली, आणखीन काही काही टाकलं. एवढं खराब गोष्टी करतात की कुणाची कुणाची कच्ची बच्ची हे दूध पित असतात. म्हणून मागच्या काळामध्ये सरकारने ह्याच्याबद्दल जर अशी भेसळ केली तर त्याला फाशीची शिक्षा द्यावी असा कायदा इथं आपण मंजूर केला. तो कायदा आपण दिल्लीला पाठवलाय. तो लोक आपल्या राष्ट्रपती महोदयांच्याकडे आहे. त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही. त्यामध्ये तिथं तो थांबलेला आहे. कदाचित त्यांना असं वाटलं असेल, कारण फाशीच्या शिक्षेच्या संदर्भामध्ये जगातच वेगवेगळा मतप्रवाह आहे. त्यांनी आखाती देशांचा उल्लेख केला, तिथले कायदे फार कडक असतात, हे त्रिवार सत्य आहे. परंतु बाकीच्या बाबतीमध्ये मनुष्याला इतकी कठोर शिक्षा द्यायची का? पण या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये दोन्ही बाजूला चर्चा होऊन ते बिल पास झालेलं आहे आणि ते बिल आपण पाठवलेलं आहे. परंतु पुन्हा सरकारच्या वतीनं ज्यावेळेस आम्ही इतर कामाच्या करता दिलेलं जातो त्यावेळेस लोकसभेच्या राष्ट्रपती महोदयांनाही भेटून बाबा हे बिल हे आता नाही झालेलं आहे, हे मागच्या राष्ट्रपती महोदयांच्या काळामध्येच ते गेलेलं आहे. परंतु त्याही वेळेच्या राष्ट्रपती महोदयांनी सही केली नाही. त्याच्यानंतर दुसरे राष्ट्रपती झाले, त्यांची पाच वर्ष झाली, आता तिसऱ्या राष्ट्रपती महोदय आलेले आहेत. अशा पद्धतीनं ते तिथं थांबलेलं आहे आणि त्याला त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्याच्या कायद्यामध्ये रूपांतर होत नाही, हे मला स्पष्टपणे सभागृहाच्या लक्षात.